मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ. मराठा लग्नाक्षदाच्या या लग्नाच्या गोष्टीमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. अर्थातच मी गजानन खंदारे. वेगवेगळ्या विषयावर चर्चा करत असताना जी काही महाराष्ट्राची आपली जी काही लोकसंस्कृती आहे, सामाजिक सभ्यता आहे, तर हिची चर्चा करत असताना किंवा उहापोह करत असताना किंवा ती जपत असताना अलीकडच्या काळामध्ये लग्न जुळत नाहीत ही एक खूप मोठी तुमच्या आमच्यासाठी सर्वांसाठी एक सर्वात मोठी समस्या गंभीर स्वरूपात धारण करून आलेली आहे. आणि मग अशा स्थितीमध्ये होतं काय की आपण काय करतो की एकमेकांना दोष देतो की मुलींच्या अपेक्षा वाढल्या, मुलं कुठंतरी व्यसनी झाली, किंवा मग जो काही लग्न जुळवणारा आपला जो काही पारंपरिक मध्यस्थ दुवा होता तर तो कुठेतरी बाजूला फेकला गेला, लग्नामध्ये आपण राजकारण्यांचे सत्कार सुरू केले. आणि ह्या गोष्टी सार्वत्रिकपणे होत असताना मग आपण आपल्या संस्कृती, परंपरेचा, धर्माचा, देवाचा या सगळ्या गोष्टींचा अभिमान बाळगत असताना याच्यामध्ये आपण कुठेतरी विकृतपणाचा किंवा अंधानुकरणाचा शिरकाव केला का, किंवा आपल्या या गोष्टीला आपणच कुठेतरी जबाबदार आहोत का, अशा गोष्टींवर प्रामुख्याने आपण या माध्यमातून चर्चा करत असतो. महाराष्ट्राची जी काही संस्कृती आहे तर ती एक प्रामुख्यानं कृषी संस्कृती आहे, शेतीशी निगडीत, शेतीशी मातीशी नागर नातं सांगणारी. दुसरीकडे आपली जी काही मूळ संस्कृती आहे तर ती गावखेड्याची संस्कृती आहे, तिलाच आपण ग्राम संस्कृती असंही म्हणतो. आणि मग ही ग्राम संस्कृती सांगत असताना मग जो काही गावगाडा आहे आपला, तर त्या गावगाड्यामध्ये अनेक गोष्टींना स्थान दिलेलं आहे. मग त्याच्यामध्ये आपल्या देवाला स्थान दिलेलं आहे. आणि महाराष्ट्राची जी काही गावखेड्यांची ओळख आहे तर ती काहीतरी एका त्याच्या गावाच्या नावावरून आहे आणि दुसरीकडे त्या गावाच्या कुठल्या तरी वैशिष्ट्यावरून आहे. म्हणजे सारख्याच नावाची जर दोन गावं असली तर विशिष्ट आडनावाची लोक एखाद्या गावात जर जास्त असतील तर मग त्या गावाला त्या आडनावावरून ओळखलं जातं किंवा एखाद्या देवाच्या नावावरून ओळखलं जातं. जसं आता जाळीचा देव हे एक गाव आहे, तर त्या गावाचं नाव आहे, किंवा जे काही तीर्थक्षेत्र असतील तर त्यांची ओळख ती देवाच्या नावावरून पडलेली आहे. आणि महाराष्ट्रातलं असं एकही गावखेडं नाही की जिथे मारुतीचं मंदिर नाही. म्हणजे मग गावाच्या वेशीवर गावात प्रवेश करते वेळी जो काही दिसतो आपल्याला, तर आता पार बदललेले आहेत, मात्र त्या ठिकाणी त्याची जागा मंदिराने घेतलेली आहे. पण पूर्वीच्या काळी म्हणजे साधारणतः तीस चाळीस वर्षापूर्वी गावामध्ये प्रवेश करते वेळी गावाच्या बाहेर एक मारुतीचा पार, ज्याला पार म्हणजे पाराचा असा अर्थ होतो की त्याला ओटा म्हणतात, आणि ओटा एक शेणामातीचा दगडाचा एक ओटा असायचा. त्या ठिकाणी वडाचं पिंपळाचं झाड हे हमखास असायचं.
बऱ्याच ठिकाणी लिंबाची झाडं पण असायची, कारण ही या झाडांचं महत्व एक वेगळं महत्व आहे. आणि त्या पारावर एक मूर्तीची स्थापना केलेली असायची आणि त्याला मारुतीचं प्रतीक म्हणून त्या याला मानलं जायचं. मग काही प्रश्न ग्राम संस्कृतीच्या माध्यमातून निर्माण होतात की मग मारुतीला गावाच्या वेशीवरच का स्थान दिलं गेलं किंवा गावाच्या बाहेरच का स्थान दिलं गेलं? मग या पाराची मूळ संकल्पना काय होती? लग्नापूर्वी नवरदेवानं मारुतीचं दर्शन का घ्यावं किंवा ते घेतलंच पाहिजे का? किंवा हनुमान ब्रह्मचारी असल्यामुळे स्त्रियांनी मारुतीची पूजा करावी का? मग मारुतीच महाराष्ट्रामध्ये सगळ्यात लोकप्रिय का झाला? असे अनेक प्रश्न यातून निर्माण होतात की मग बाकीच्या गावामध्ये तुम्हाला विष्णूचं, ब्रह्माचं मंदिर सहसा कुठे दिसणार नाही. इंद्र हा तेहतीस कोटी देवांचा देव मानला जातो, मात्र इंद्राचं मंदिरही कुठं दिसत नाही. तर त्याच्यामध्येही बऱ्याच वेगळ्या चर्चा ऐकावयास मिळतात की बा इंद्र हा कुठला देव नाही, ही एक पद आहे. जसं देशामध्ये संविधानिक पद चालवत असताना राष्ट्रपती, पंतप्रधान ही जशी पदं असतात, तर तसं इंद्रपद हे एक पद आहे आणि मग या पदापर्यंत काही व्यक्ती पोहोचलेल्या आहेत किंवा त्याला आपण देवता म्हणतो. तर ह्या अशा गोष्टी पुराणामध्ये, ग्रंथामध्ये आढळतात. आणि मग जी काही मारुती, जी काही आपली जशी कृषी संस्कृती आहे, तर ती जशी जशी विस्तारत गेली तशी तशी गावाची ओळख आणि त्यांची परंपरा, देवस्थानं ही वेगवेगळ्या रूपांनी दिसू लागली किंवा ती ओळखली जाऊ लागली. मग गावाच्या वेशीवर प्रवेश करते वेळी, गावामध्ये प्रवेश करते वेळी वेशीवर जो काही देव दिसतो किंवा जे काही चिन्हांकित दैवत दिसतात, म्हणजे जे पार असायचा, वडाचं झाड, पिंपळाचं झाड आणि त्याच्यावर ते एक दगडाची शेंदूर फासलेली एक मूर्ती ठेवलेली असायची, तर त्याला आपण मारुती म्हणायचो. तर मग प्रत्येक गावाच्या सीमेवर मारुतीचा पार का बांधला गेला, तर याचा जो काही संदर्भाचा धांडोळा घेतला असताना जे काही जी काही पहिली गावखडी होती, तर या गावांवर बऱ्याचदा आक्रमण व्हायची. मग चोर, दरोडेखोर, डाकू, बऱ्याचदा वन्य प्राण्यांचे हल्ले सुद्धा व्हायचे, रोगराईचा अटॅक सुद्धा यायचा, कॉलरासारख्या साथी यायच्या किंवा प्लेग सारख्या अनेक साथी यायच्या. आणि मग अशा वेळेस त्यावेळेस एक धार्मिक धारणा होती, श्रद्धा होती किंवा कुठल्या तरी दैवताची पूजा केली किंवा दैवताचा कोप झाला म्हणून हे सगळं, कारण त्यावेळेस वैद्यकीय सुविधा वगैरे एवढ्या प्रगत नव्हत्या. आणि मग त्या दृष्टिकोनातून गावात जे काही येणारी आक्रमणं असतील, अतिक्रमणं असतील, तर याला परतावरून लावण्यासाठी काही बऱ्याच गावांना एक वेशीचं बांधकाम केलेलं असायचं. मग संध्याकाळ झाली की त्या गावामध्ये प्रवेश मिळायचा नाही आणि प्रवेश मिळाला नाही म्हणजे मग त्या वेशीचं गेट, दार हे बंद केलं जायचं. आणि ज्या गावाला वेशी नव्हत्या तर मग ते जे काही गावाची जी काही मुख्य प्रवेशद्वार होती किंवा ज्या ठिकाणी गावामध्ये येण्याचा रस्ता असायचा, तर त्या ठिकाणी गावाच्या बाहेर एक पार बांधलेला असायचा आणि त्या पारावर मारुतीची मूर्ती स्थापना केली जायची की मारुती हा एक श्रद्धेचं, भक्तीचं, शक्तीचं, ब्रह्मचर्याचं प्रतीक मारुतीला मानलं जातं. राम भक्त हनुमान म्हणून त्याची ओळख आहे. आणि मग एक स्वामीनिष्ठेचं प्रतीक म्हणून मारुतीची एक श्रद्धेनं पूजा केली जायची. आणि मग जी काही गावातली जी काही तरणी मुलं आहेत तर ती त्या ठिकाणी एक खेळाचं मैदान तयार करायची, त्या ठिकाणी मल्ल वगैरे कसरती करायची आणि त्या कसरती करत असताना मग त्याच ठिकाणी त्या पारावर ती मुक्कामी राहायची. आणि मग रात्री बेरात्री एखाद्या वन्य प्राण्याचा किंवा एखाद्या चोर दरोडेखोराचा जर हल्ला हमला जर त्या गावावर होत असेल तर तिथेच ती निपुण असलेली मुलं, तरणी मुलं त्याला ती परतवून लावायची. आणि ती परतवून लावत असताना मग ज्या वेळेस त्याच्यातल्या त्या आखाड्यातल्या एखाद्या मुलाचं लग्न ठरायचं तर लग्न ठरल्याच्या नंतर मग तो त्या समूहाला सोडून, म्हणजे जी मुलं गावाचं रक्षण करणारी आहेत, जे काही ब्रह्मचर्याचं पालन करतात, तर अशा मुलांना सोडून तो गृहस्थ आश्रमामध्ये प्रवेश करणार असल्याने मग तो त्या मारुतीला विडा पान सुपारीचं निमंत्रण देऊन लग्नाच्या पूर्वी त्या मारुतीच्या पारावर जायचा. आणि मारुतीच्या पारावर गेल्याच्या नंतर मग तो मारुतीला दर्शन घेऊन साकडं घालायचा की बा आमच्या हे कार्य निर्विघ्नपणे पार पडू दे आणि याच्यावर काही गंडात्र संकट वगैरे येऊ देऊ नको, अशी त्यामागची एक धारणा होती, श्रद्धा होती. आणि मग ते दर्शन घेऊन मग तो लग्नाच्या मांडवामध्ये प्रवेश करायचा किंवा ज्या नवरीला ज्या गावातून त्याला आणायचं आहे, लग्नासाठी ज्या गावात जायचं तर त्या गावासाठी तो निघायचा. आता ही जी काही प्रथा आहे तर ती काळानुसार काहीतरी काळाचे प्रवाह बदलत असतात त्याप्रमाणे ती प्रथा थोडीफार बदलली. मग ज्या गावामध्ये नवरदेव मुलगा लग्नासाठी जातो मुलीकडे, मुलीच्या ठिकाणी, तर त्या ठिकाणी लग्नाच्या पूर्वी एक परण्या काढण्याची प्रथा अलीकडच्या काळामध्ये रूढ झालेली आहे. मग तो वाजत गाजत मारुतीच्या पारावर नेला जातो, त्याला नवीन कपडे दिले जातात. नवीन कपडे दिल्याच्या नंतर मग त्याला तिथं तो मारुतीचं दर्शन घेतो आणि दर्शन घेऊन आशीर्वाद घेतला जातो त्या ठिकाणी मारुतीचा. आणि त्या ठिकाणून परत जाताना तो लग्नाच्या मांडवाकडे जातो. तर त्यावेळेस जुन्या काळामध्ये जी काही आपली पारंपरिक वाद्य होती, सनई, चौघडा, डफ होतं, डफडं, तर ही वाजवत त्या नवरदेवाला त्या लग्नाच्या मांडवाकडे नेलं जायचं. पण याच्या मागे ते वाजवत नेण्यामागचं एक कारण, पुन्हा एक मुख्य कारण असं की त्या ठिकाणी जुन्या काळामध्ये त्या नवरदेवासमोर नवरीसमोर वीर नाचवले जायचे. वीर म्हणजे ज्याला आपण आपल्या सध्याच्या बोलीभाषेनुसार पैलवान म्हणू, तर ते पैलवान दांडपट्टा वगैरे खेळत त्या नवरीसमोर किंवा नवरदेवासमोर कसरती करायची. त्यावेळेस ती करमणुकीची साधनं होती. आणि मग अशा वेळेस जर एखादा दागिने वगैरे लुटण्यासाठी एखादा चोर दरोडेखोर जर आला तर ही वीर मंडळी त्या आक्रमणकर्त्यांना परतवून लावायची. तर अशी ही एक पारंपरिक आपली प्रथा होती. मात्र याच्यामध्ये आपण ज्या काही विकृतीचा जो काही शिरकाव केलेला आहे तर मग त्याच्यामध्ये आता आपण डफड्यासोबत मग नंतर बँडबाजे आले, बँडबाजे आल्याच्या नंतर मग डीजे आले. आता डीजेवर सध्या बंदी, म्हणजे पूर्वीपासूनच बंदी आहे, पण सध्या त्याची आता अंमलबजावणी थोडीशी कटाक्षानं सुरू आहे. आणि मग ही सुरू असताना मग आपण तिथे आपली तरणी मुलं त्या ठिकाणी मग डीजेवर नाचू लागली. मग नाचता नाचता मग पोटात नाही दारू तर फेर कसा धरू, मग पोटात दारू लागू लागली. आणि मग वर पिता किंवा वधूकरचेही आता त्या गोष्टीचं समर्थन करू लागली, <laughs> लग्नात सगळीच दारू पित असतात असं आपण निर्लज्जासारखं बोलू लागलेलो आहोत. आणि मग ही जर आपण मग स्वतःला कुठल्या तरी धर्माचे पाईक समजत असू किंवा देवाचे भक्त समजत असू तर मग देवाचं दर्शन घेऊन किंवा देवाचं दर्शन घेण्यापूर्वी ही दारू पिणं ही किंवा लग्नाच्या कार्यामध्ये, शुभ कार्यामध्ये दारू पिऊन नाचणं, धिंगाणा घालणं ही जर आपली सभ्यता असेल, संस्कृती असेल, आणि मग ज्या वेळेस आपण जे जगत असताना, वागत असताना किंवा मंदिरामध्ये प्रवेश करत असताना आपण पाप पुण्याच्या संकल्पनेवर जगत असतो आणि मग पाप पुण्य जर आपण मानत असू तर मग दारू पिणं हे पाप आहे, चांगलं आहे, वाईट आहे की आणखीन काही वेगळं आहे? तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये तुम्ही कळवलं पाहिजे. बाकी स्त्रियांनी मारुतीचं दर्शन घ्यावं नाही घ्यावं याबद्दल वेगवेगळ्या ग्रंथामध्ये वेगवेगळे संदर्भ आढळतात. मात्र याच्यामध्ये असे कुठलंच हे नाहीये किंवा स्त्रियांनी मारुतीचं दर्शन घेऊ नये किंवा मारुती हा ब्रह्मचारी आहे आणि स्त्रियांनी मारुतीच्या पाराची पायरी पण चढू नये असं कुठेच नाहीये. त्या त्याच्या मागच्या ज्या काय असतील तर त्या आपल्या श्रद्धा, अंधश्रद्धा किंवा धारणा आहेत, समजुती आहेत, याच्या पलीकडे काहीही नाही. ईश्वर आहे नाही, आस्तिक नास्तिक असे वाद सुरू आहेत. मात्र हे सुरू असताना ईश्वर हे मानवी आस्थेचं एक प्रतीक आहे आणि या प्रतीकांची जपणूक योग्य पद्धतीनं झाली पाहिजे. त्याच्यामध्ये अंधश्रद्धांनी शिरकाव केला नाही पाहिजे आणि अंधश्रद्धेसोबतच चुकीच्या गोष्टी असतील, चुकीच्या वाईट प्रथा असतील, अंधानुकरणाच्या गोष्टी असतील, दारूसारख्या गोष्टी असतील, धिंगाण्यासारख्या गोष्टी असतील, तर ह्या गोष्टींचा उहापोह माजवणं योग्य होणार नाही असं आम्हाला वाटतं. तुम्हाला काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद. जय जिजाऊ.